Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील पळासखेडा मिराचे येथे तूर पीक परिसंवाद व शिवार फेरी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भेट दिली. यावेळी उपस्थित शेतकरी बांधवांसाठी आयुष प्रसाद यांनी तूर, कापूस आणि इतर आंतरपिकांच्या उत्पादन वाढीच्या दृष्टीने माहिती दिली आहे. त्यांनी पीक उत्पादकता वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग, DCS E पीक पाहणी आणि ॲग्रीस्टॅक योजनेची अंमलबजावणी या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान प्रगतिशील शेतकरी दिनेश पाटील यांचा सत्कार जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच जिल्हाधिकारी यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधत त्यांच्या समस्या आणि शंकांचे निराकरण केले आणि शेतीतील नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या या मार्गदर्शनामुळे शेतकऱ्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झाली असून त्यांनी दिलेल्या सूचना शेतीत लागू करण्याचा संकल्प शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
आणि बाकी 8 मोठे प्रकल्प या जळगाव जिल्ह्यामध्ये पूर्ण करण्यासाठी शासन आणि प्रशासन प्रयत्न करत आहे. परंतु या सगळ्या गोष्टी करताना माझी आपल्याला यही विनंती आहे की जो विकेल त्या पीक आपण लावा आणि ज्या वेळ विकेल त्यासारखं पीक लावा. एकच वेळेमध्ये आपण जास्त पीक एकच प्रकारचे लावले तर बाजार खाली जातो आणि आपण शेतकरीला जो त्यांचे मेहनतीच्या, जो त्यांचे कष्टाच्या आणि त्याच्या हक्काच्या जो पैसे मोबदला त्यांना मिळाला पाहिजे ते मिळत नाही. तो बाजारचा पण अभ्यास करून आपण पीक लावा ही माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. आणि या भागाला अजून श्रीमंत कसा करता येईल, या भागाची प्रगती अजून कसा करता येईल, या भागामध्ये जो लहान मोठ्या अडचणी आहेत ते कसा सोडवता येईल, त्याच्यासाठी मी प्रयत्न आपण सगळेजण आपल्या सोबत करून राहिलो. एक जो मोठा प्रश्न शेतकऱ्यांसाठी आहे की वो जो पाईपलाईन लावण्यासाठी तुमच्याकडे कुठेतरी जॅकवेल असेल या नदीचे स्रोत असेल, तिथून पाईप आपल्या शेतापर्यंत लावण्यासाठी जो एकमेकांमध्ये जो अडचण आणि वाद निर्माण होतात, त्यासोबत रस्त्यांसाठी, बांधावरच्या रस्त्यांसाठी जो शिवरस्ते आपण म्हणतो त्याच्यासाठी जो वाद आणि कमी कसा करता येईल याबद्दल माझी सगळे शेतकरीला माझी यही विनंती आहे की कोर्ट कचेरी तो एक गोष्टी आहे, मामलादार एक गोष्टी आहे, परंतु ज्यावेळी आपण गावांनी ठरवला की प्रत्येक शेताला रस्ता आणि प्रत्येक शेतापर्यंत पाणी आपण एकत्रितपणे सोय करून देणार आहे, पूर्ण गावांनी अगर ठरवला की वादमुक्त वातावरणमध्ये तुमच्या शेत काय, माझ्या शेत काय, आपण सगळे शेतकरी या भावनेने काम करणार आहे, तर नक्की प्रत्येक गावाला, प्रत्येक शेताला पाणी आणि रस्ता हा जो एक मोठा अडचण जो शेतकरी बांधवांसमोर येतो, हा प्रश्न आपण सोडू शकणार आहे. माहिती तंत्रज्ञानचे युग आहे. सगळे शेतकरी शेती आज आपण माहिती तंत्रज्ञान शिवाय करू शकत नाही, मोबाईल शिवाय शेती आपण व्यवस्थितपणे करू शकत नाही. या गोष्टी लक्षात घ्या. बाजारची माहिती मोबाईलवर उपलब्ध आहे, आपल्याकडे हवामानची माहिती मोबाईलवर उपलब्ध आहे. यदि आपण म्हटलं की मी मोबाईल सोडून शेती करणार आहे तर तुम्हाला पाऊस कधी पडणार, वादळ कधी येणार या गोष्टीची माहिती मिळणार नाही, बाजाराची माहिती मिळणार नाही, देशभराच्या बाजारमध्ये काय चालू आहे त्या गोष्टीची आपल्याला व्यवस्थित माहिती मिळणार नाही. आज आपला 7/12 मोबाईलवर उपलब्ध आहे. आपला यदि म्हणजे नाव बदल करायचे आहे त्याची माहिती मोबाईलवर उपलब्ध आहे. सगळे गोष्टी आज के डेटमध्ये मोबाईलला उपलब्ध आहे. मी शेवटची गोष्ट यही मी शेतकरीला सांगणार आहे की जो गोष्टी आधी ज्यावेळी मी प्रांत आजचे काही 6-7 वर्ष पूर्वी प्रांत म्हणून काम करायच्या, सर्वात मोठी तक्रारी असायच्या की मी माझ्या शेतामध्ये नाव बदलण्यासाठी या सुधारणा करण्यासाठी विहीरची नोंदणीसाठी मी अर्ज केलेला आहे, त्या अर्जाला साहेब 3 महिने झाले, मला आतापर्यंत तलाठी रावसाहेब सापडले नाही, मंडल अधिकारी साहेबांच्या स्वाक्षरीसाठी पेंडिंग आहे. या सगळे प्रश्न आधी यायचे, फक्त जास्त लांबच्या विषय नाही, 7, 6, 7, 8 वर्ष पूर्वी. परंतु आपण आजची परिस्थिती बघा, आज 12-13 दिवस मध्ये जामनेर सारख्या तालुक्यामध्ये मला वाटतं 13 दिवस मध्ये आपल्याकडे नोंदणी जो आहे ते पूर्ण होतात. आपल्याकडे यदि कुठले खरेदी विक्री व्यवहार झाला आणि त्याच्यामध्ये कुठले वाद नसेल तर ते 12-13 दिवसच्या आतमध्ये ते आपण नोंद करतो, आणि यदि वाद पण असेल तरीही 60 दिवसाच्या आतमध्ये ते नोंद होतात, 2 महिन्याच्या आतमध्ये. एवढी मोठी सुधारणा झालेली आहे आणि हे माहिती तंत्रज्ञानामुळे, सतत आढावामुळे हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. माझी सगळे शेतकरी बांधवाला यही विनंती राहील, आपण जो आपला जो अधिकार आहे, आपला जो पूर्ण जमीन आहे ते आज आपले पॉकेटमध्ये आहे, ते आपले खिशात आहे, ते आपले मोबाईलमध्ये आहे. आपल्याला तलाठी कार्यालय, मंडल अधिकारी कार्यालय, तहसील या जिल्हाधिकारी कार्यालय पर्यंत येण्याची गरज नाही. आज आपण सगळे सेवा आपले मोबाईलच्या माध्यमातून घेऊ शकतो. माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याचा कसा वापर करायचा आहे ते आपल्याला जरा विचारपूर्वक करायला पाहिजे. तर यही 6 गोष्टी मी सांगून या ठिकाणी मला आपण या कार्यक्रमासाठी म्हणजे आमंत्रित केला, याच्यासाठी मी आपला आभार व्यक्त करतो. मला पुढच्या कार्यक्रम आणि कोर्ट च्या आज तारीख असल्यामुळे मला त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे जो काय वाद आहे ते ऐकून घ्यायचे आहे, शेतकरींमध्ये जो वाद आहे ते ऐकून घ्यायचे आहे, ते वाद मुक्त वातावरण कसं निर्माण करता येईल आणि हसी खुशी वातावरणामध्ये ग्रामपंचायत आणि शेतकरींचा प्रश्न कसं सोडवता येईल त्या ठिकाणी जायचं आहे. तर तुम्ही मला परवानगी द्या. परंतु या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल आपल्या सर्वांचे विशेष आभार. मी स्वतः कधी शेती केलेलं नाही, आणि मी म्हणजे एक गोष्टीचं मला दुःख आहे की आज के डेटमध्ये शेतकरी नॉन शेतकरी शेतीच्या कामात जाऊ शकतो, परंतु यदि एक व्यक्ती शेतकरी नसेल तर ते शेती करायला येऊ शकत नाही, तुम्ही जमिनी खरेदी करू शकत नाही, तिथून सुरुवात होते. परंतु शेतीच्या जे क्षेत्र आहे त्याबद्दल मला एक प्रकारच्या म्हणजे एक आनंद होतो काम करायला. त्याच्यामध्ये ज्यावेळी बदल घडतो तो एक जो म्हणजे पूर्ण गावाचा जो एक रूपरेषा कसा बदल होतो ते बघताना मला एक आनंद झालेला आहे. विभिन्न ठिकाणी काम करताना आनंद झालेला आहे. ज्यावेळी सिंचन, लघु सिंचन, जलसंधारणचं काम होतो आणि शेतपर्यंत पाणी पोहोचतो, त्या बलिराजामध्ये जो एक आनंद होतो त्यामध्ये मला एक आनंद म्हणजे एक अनुभव एक फार चांगला झालेला आहे. शेवटच्या गोष्टी मी म्हटलं होतं, मी आता वाणीला विराम देणार होतो, पण एक गोष्टी बोलायला मी विसरलो आणि त्या एक अत्यंत दुःखाच्या जिल्ह्याच्या एक भरपूर गोष्टीबद्दल नाम अलौकिक आहे. जसं मी आपल्याला सांगितलं, नवीन नवीन गोष्टीचा प्रयोग करणं, उत्पादन वाढीसाठी टिश्यू कल्चर पर्यंत वापरणं, नवीन प्रकारचे बीज बियाणं वापरणं, सिंचनाचा प्रकल्प असेल, जलसंधारणचा प्रकल्प असेल, नवीन टेक्नॉलॉजी असेल, ठिबक सिंचनमध्ये सर्वात जास्त क्षेत्र अगर कुठल्याही जिल्ह्यात असेल तर ते जळगाव जिल्हा आहे. परंतु एक गोष्टीमध्ये पण जळगाव जिल्हा पुढे आहे आणि दोन तीन गोष्टीबद्दल ऍक्च्युली शेतीबद्दल पुढे आहे आणि ते जरासं दुःखची गोष्ट आहे. महाराष्ट्र असेल या पूर्ण देश असेल, पंजाब राज्यापेक्षा जास्त आपण या ठिकाणी खत वापरतो आणि रासायनिक खत वापरतो. या गोष्टी आपल्यासाठी चिंताजनक आहे आणि त्याचा दुष्परिणाम आपल्याला माहिती आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी रेक पॉईंट आहे आणि पुणे सारखे मोठी जिल्ह्यामध्ये 1 या 2 ठिकाणी असतो. तर तुम्ही विचार करा की किती एक चिंताजनक आणि खेदजनक गोष्टी आहे ते आहे की आपला जो जलस्रोत आहे काही तालुक्यामध्ये फारच खाली गेलेला आहे. डार्क झोन जो आपण म्हणतो की म्हणजे भूजलचा स्तर एवढा खाली गेलेला आहे की त्याला आपण मेगा रिचार्ज असेल.
वापरणार आहे. मित्रांनो, आपण जळगाव जिल्ह्यामध्ये राहतो आणि याच्या आधी बरेचसे कलेक्टर, जिल्हाधिकारी येऊन गेले, आपण बघितलेले. परंतु आयुष प्रसाद साहेब आल्यापासून आपण बघतोय त्यांनी जी भूमिका इथे मांडली, ते जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी आहेत, परंतु त्यांची जी भूमिका जी होती ती एक पालक नात्याने होती, एक गार्डियन नात्याने ते बोलले सर्वांचे. आणि जेव्हा आपल्या कुटुंबाचा प्रमुख पालक आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन करतो, ते कुटुंब नक्की पुढे जातं. म्हणजे आपला जळगाव जिल्हा सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्की पुढे येणार आहे. त्यांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्या निश्चितपणे पूर्ण करता येण्यासारख्याच आहे. अशी कोणतीही मागणी त्यांची अशी वेगळी नाही की ती पूर्ण होऊ शकत नाही अशी. परंतु त्यांचं प्रशासन, त्यांचं मार्गदर्शन जर आपल्यासोबत राहिलं तर ह्या उणीवा ज्या आहेत ह्या निश्चित उणीवा कमी होतील. मागच्या वर्षीसुद्धा त्यांना मी विनंती केली होती आपल्या कार्यक्रमाला येण्यासाठी, त्यांनी ते मान्य केले आणि ते इथे आले. या वर्षीसुद्धा प्रसाद सर, या वर्षीसुद्धा मी जाऊन त्यांना पर्सनली भेटलो आणि ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं उत्पादन कमी आहे ती उत्पादकता वाढण्यासाठी आपले जे प्रयत्न चाललेले आहेत त्या प्रयत्न प्रत्यक्ष बघण्यासाठी पुन्हा त्यांना मी ते आमंत्रित केलं आणि <clears throat> माझ्या पाहण्यातले जिल्हाधिकारी प्रसाद साहेब हे पहिले कलेक्टर असेल की एकाच शेतामध्ये दोनदा आले, एकाच शेतामध्ये दोनदा आले आणि वेगवेगळे नवीन प्रयोग त्यांनी पाहिले. आज ही तुरीची जी लागवड जी केलेली तंत्रज्ञान वापरलेलं आहे ती सर्व शेतकऱ्याला दिशा देणारी आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, 3 ते 4 क्विंटल एकरी उत्पादन जे आहे, एकरी 20 क्विंटल उत्पादन कसं येऊ शकतं हे प्रत्यक्ष आपण दाखवून दिलेलं आहे. मी या प्रसंगी त्यांना विनंती करतो की त्यांची आणि आमचे जे प्रगतीशील शेतकरी जे आहेत दिनेश रघुनाथ पाटील त्यांचा सत्कार करा.
या प्रसंगी माननीय दिनेश पाटील यांना अंकुर सीड्स यांच्यातर्फे एक फ्रेम पण या प्रसंगी प्रेझेंट करण्यात येत आहे. माननीय कलेक्टर साहेबांच्या.
तर सर, आपण या ठिकाणी तूर पाहण्याच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलो आहोत, आपण काय सांगणार याबद्दल?
हिमांशू.
आणि आज या ठिकाणी तूर पाहणीच्या कार्यक्रमात आलो होतो. या शेतामध्ये मागच्या वेळी पण कापसाचा एक फार चांगला प्रयोग या ठिकाणी झाला होता. त्याच्या माध्यमातून मी व्यक्तिशः शिकलो. मी आता याच्याबद्दल जो शेतकरी बांधव आहे त्यांना 5-5 गोष्टी मी साहेबांना म्हटलं की 50 गोष्टी आपण कधी कधी सांगतो ते लोकांना कळत नाही, म्हणजे मेसेज मिस होतो. 5 गोष्टी फक्त शेतकऱ्यांनी कधी आणि काय कसा करावा, हे 3 गोष्टी अगर आपण ओनली 5 सांगितलं तूरसाठी, कापसासाठी, हे 2 बद्दल आपल्याला जरासा म्हणजे प्रश्न आहे जळगाव जिल्ह्यामध्ये उत्पादकता वाढीसाठी. याबद्दल आपण काम केलं तर मला विश्वास आहे की आपल्याकडे उत्पादकता वाढ होईल. दुसरी गोष्टी जो या ठिकाणी शेतकरी आहे, हे गावामध्ये आपल्याला जो शिवरस्त्याचा जो प्रश्न आहे ते काही प्रशासन म्हणजे करू शकणार नाही. त्याच्यामध्ये अगर प्रशासन गेला, बलजबरीने केला, वादविवाद निर्माण होतो. माझी सगळे गावाला ग्रामपंचायतला यही विनंती राहील की शेतकरी बलिराजा एकत्र येऊन त्यांनी आपला शिवरस्त्याचा आणि जलवाहिनी मार्गाचा प्रश्न स्वतःहून सोडवावा. हे स्थानिक विषय आहे आणि स्थानिक पद्धतीत सोडवणं पाहिजे, एक सामाजिक रीती सोडवणं गरजेचं आहे. आणि तिसरी जो गोष्टी या ठिकाणी आपल्या चर्चेत आला की या ठिकाणी आता JAMNER तालुका असेल त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की सुमारे 2000 शेततळे, 800 कोटीचे एक मोठा प्रकल्प वाघूरवर 2000 शेततळे या ठिकाणी काम सुरू आहे.
सेगमेंटमध्ये आहे. सोयाबीनमध्ये जास्त आपण सेगमेंट बघत नाही, गोलपान आणि पेरूपान दोनच सेगमेंट राहतात. सेगमेंट सोयाबीनमध्ये शक्यतो राहत नाही.
ते 4 दिवस पूर्ण होईल तो प्रत्येक शेततळे मागे 5 हेक्टर म्हणजे आपल्याकडे सुमारे 10,000 हेक्टर एवढा म्हणजे 30,000 एकर एवढा क्षेत्र आता म्हणजे सिंचन खाली येणार आहे.
325 सेगमेंटमध्ये अंकुर प्रभाकर एक वाण आहे. सोयाबीन सेगमेंटमध्ये, सेगमेंटमध्ये अग्रेसर एक वाण. मंडळी, या दोन्ही वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे याला 25 किलो बियाणं,
आणि यासारखे प्रकल्प बोदवडला चालू आहे, यासारखा प्रकल्प मुक्ताईनगरला चालू आहे, अमळनेरला पाडलसरे सारखा, अमळनेर, चोपडा आणि धरणगाव या 3 तालुक्याला लाभ देणारे पाडलसरे सारखा प्रकल्प आहे.
अमळनेरला याच्यावर व्हायरस येत नाही, आळाही लागून जातो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे
या सगळेमुळे जो आपला सिंचन खाली असलेले जो भाग आहे ते मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, परंतु त्या पाणी धरणातून त्या पाणी शेतापर्यंत घेऊन जाण्यासाठी जलमार्गचा एक मोठा प्रश्न पण परत राहणार आहे.
काही कारणास्तव शेतातलं सोयाबीन आहे ते खराब होतात. शेंगा फुटत नाही, पाणी पिकत शेतामध्ये आर्थिक या वाणाचा शेंगा फुटत
ही शेतकरी एकत्र यावा ही माझी सगळ्यांना ही विनंती आहे. आणि शेतकरी आत्महत्याचे प्रमाण पण आपल्याकडे जास्त आहे, खताचा वापर पण जास्त आहे.
म्हणून प्रत्येक शेतकऱ्यालाही या संदर्भात करतो.
याबद्दल पण चर्चा करण्यात आली की कसा याला म्हणजे खताचा वापर कसा आपण कमी करू शकतो, म्हणजे आणि शेतकरी आत्महत्या तो म्हणजे इतिहास होणार पाहिजे, कधी होणार नाही पाहिजे.
त्याचबरोबर एक नवीन कंपनी शिकतो पद्धत आहे, पण त्याला या झाडाला कुठेही
आणि माझी सगळे बलिराजांना विनंती आहे की प्रशासन, शासन आणि सगळे
पाना कमी असण्याचा फायदा हा आहे की यावर्षी जसा पाऊस लागून पडला होता तशा प्रकारचा जर पाऊस असला किंवा काही असलं तरी मूळ जमिनीपर्यंत पोहोचते.
म्हणजे शेतकरी आपल्याला मदत करण्यासाठी या ठिकाणी पूर्ण परिवार आपल्यासाठी आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की शेतकरी आत्महत्या पुढे होणार नाही पाहिजे आणि कुठले असा विचार कोणाच्या मनात असेल, कुठल्या प्रकारची असेल, तुम्ही आरोग्य केंद्राला आपण भेट द्या, त्या ठिकाणी संपर्क साधा, प्रशासनाशी संपर्क साधा, आपण मदत करूया.
जमिनीतलं जे मॉइश्चर आहे जे ते सुकून जातं आणि झाडाला पीक खराब होत नाही. त्याचबरोबर समजा जर एखाद्या अळी.
धन्यवाद.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.